नमस्कार, आज आपण बघतोय paneer ghotala कसा बनवायचा. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला paneer दोनशे ग्रॅम. तर सगळ्यात आधी आपण फोडणी बघूया. तर पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलं आहे आणि एक चमचा बटर टाकलेला आहे. तर आता हे दोन्ही पण चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झालं की यामध्ये तेजपत्ता टाकला आहे. तर तेजपत्ता पण एक दोन मिनटं चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहे जिरं. जिरं पण चांगलं फुललं की मग यामध्ये टाकायचा एक बारीक चिरलेला कांदा. आता कांदा आपण चांगला सोनेरी रंगावरती परतवून घेऊया. कांद्याला छान कलर येतोय, मस्त कलर आला आला की मग त्यामध्ये टाकायचेत वटाणे. तर वटाणे मी ताजे घेतलेत पण बॉईल नाही केलेत, असेच टाकलेले आहेत. तर वटाणे पण आपण चांगले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता हे फ्राय झाल्यानंतर यामध्ये टाकली आहे शिमला मिरची, त्यानंतर टाकला आहे टोमॅटो. तर भाज्या तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी इथं एक मोठा टोमॅटो घेतलेला आणि शिमला मिरची दोन बारीक कट करून घेतल्या होत्या. त्यानंतर आता यामध्ये मसाले टाकले. तर इथं टाकले मी हळद, धने पावडर. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपण लाल तिखट आणि पावभाजी मसाला. तर पावभाजी मसाल्याने याला खूप छान टेस्ट येते या भाजीला. तर हे सगळे मसाले चांगले आता परतून घेऊया. मसाले एक दोन मिनटं चांगले परतून घ्यायचेत. आणि paneer इथं मी दोनशे ग्रॅम किसून घेतलेलं आहे. किसणीवरती संपूर्ण paneer टाकायचं आता, जे आपण किसून घेतलं आहे ते. तर paneer टाकल्यानंतर आता याला मस्त आपण मिक्स करून घेऊया छान. थोडं पाणी घालायचं. ही भाजी खूप पातळ नसते तर दाटसरच असते, तर जास्त पाणी नाही टाकायचं, शिजण्यापुरतंच पाणी टाकायचं आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही भाजी तुम्ही केव्हाही बनवू शकता. जर तुमच्याकडं कोणी पाहुणे येणार असेल किंवा तुम्हाला कुठं बाहेर जायचं असेल tiffin वर घेऊन तरी घेऊन जाऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडी कोथिंबीर. थोडं आता एक पाच ते सहा मिनटं छान उकळू द्यायची. मग ते तुम्ही पावासोबत खाऊ शकता. recipe आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.